Good morning. तर आज आपण मोदक रेसिपी बनवतो आहे आणि मोदक रेसिपी बनवता बनवताच खूप गप्पा मला तुमच्याबरोबर मारायच्या आहेत, खूप म्हणजे खूप. तर विषय असा आहे की मला यूट्यूबबद्दलच बोलायचं आहे आणि खूप दिवसांपासून माझी इच्छा होती की तुमच्याशी गप्पा मारायची, म्हणून मी हा व्हिडिओ करता करताच तुमच्याशी गप्पासुद्धा मारणार आहे. तर यूट्यूबबद्दल सांगायचं म्हणजे यूट्यूबवरती स्वतःचं चॅनल असावं आणि त्याच्यावर आपण स्वतःचे व्हिडिओ अपलोड करावे ही संकल्पना खरंच खूप भारी आहे, एकदम भारी. म्हणजे इतकं समाधान आणि वाटतं आणि इतका आनंद वाटतो की नाही की मी स्वतःही करून बघितलं आहे, त्याच्यामुळे मलाही कळलं आहे. माझंही यूट्यूब चॅनल नवीनच आहे. याच्यापूर्वी एकदा मी ट्राय केलं होतं करायचं, म्हणजे एक दीड दोन वर्षापूर्वी, पण ते काय मला तेवढं जमलं नाही. जमलं नाही म्हणण्यापेक्षा ते यूट्यूबची माहितीच मला काही नव्हती. आपलं सगळ्यांचं बघितलं होतं मी यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बनवायचे, टाकायचे व्हिडिओज, तर मला असं वाटलं की आपण पण एखादा व्हिडिओ बनवायचा रोज आणि अपलोड करायचा. पण बाकी सगळं तो व्हिडिओ कसा असला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये आपण काय ॲड केलं पाहिजे म्हणजे ऑडियन्सपर्यंत पोचतं वगैरे ही काही जास्ती माहिती नव्हती. आत्ताही तेवढीशी काय मला माहिती आहे असं मला वाटत नाही, पण एक आनंद आणि एक समाधान म्हणून मी हे व्हिडिओ रोज जे घरामध्ये मी जेवण बनवते की नाही ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आज संकष्टी आहे आणि त्याच्यासाठी मी मोदक, गणपती बाप्पांसाठी मोदक बनवते, तर तो व्हिडिओ मी शूट केलेला आहे आणि मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर इच्छा खूप दिवसांपासूनची होती की एक मस्त चॅनल आपलं असलं पाहिजे यूट्यूबला, ज्याच्यावरती आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करायचे. जेव्हा इतरांचे म्हणजे व्हिडिओ जेव्हा मी बघते की नाही यूट्यूब चॅनलला, तेव्हा खूप भारी वाटतं की काही काही अशा महिला आहेत यूट्यूबवरती ज्या आपल्या घरामध्ये रोजचं रुटीन जे असतं ते सुद्धा त्यांचं शेअर करतात आपल्याबरोबर आणि ते बघायला इतकं भारी वाटतं. म्हणजे काय काय जणांच्या पद्धती वेगळ्या असतात, काही जणांच्या जेवणाच्या पद्धती वेगळ्या असतात, सणांच्या पद्धती वेगळ्या असतात, तसंच काही जणं घर डेकोरेट करतात वगैरे ते व्हिडिओज टाकतात. तर बघायला मस्त एकदम वाटतं. आणि मग काय काय वेळेस काय होतं की आपल्यालासुद्धा त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं असं वाटतं की म्हणजे एखादा बदल जर त्यांनी आपल्या घरामध्ये केला तर मग त्यांचं घर किती छान वाटतं, म्हणजे आपण पण करू शकतो, आपण पण करूया, आपण ते करतो. म्हणजे शिकण्यासारखं यूट्यूबकडून बरंच काही आहे आणि ते हो शिकायलाच हवं खरं तर. त्याच्यामुळेच आपणसुद्धा व्हिडिओमध्ये असं काहीतरी नवीन नवीन गोष्टी जर टाकल्या तर आपण आपलेसुद्धा व्हिडिओ लोकांपर्यंत पोचतील. ही एक गोष्ट मला ह्या दुसऱ्या वेळी जेव्हा मी हे चॅनल तयार केलं की नाही तेव्हा मला ही गोष्ट कळाली. तर बऱ्याच जणी आपले घरातले म्हणजे घ डेली जे व्लॉग असतात तर ते आपल्याबरोबर शेअर करतात. त्याच्यामुळे काय होतं की आपण आपल्या किचनमध्ये म्हणा किंवा घरामध्ये म्हणा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये बदल घडवून आणतो आणि ते बघायला खूप मस्त वाटतं. आपल्यालाच स्वतः स्वतः केलेले बदल इतके छान वाटतात. काही गोष्टी आपण दैनंदिन जीवनामध्ये अशासुद्धा करतो ज्या एकदम सहज बन करतो आपण, त्या ट्रिक एवढ्या सोप्या असतात, त्या आपण जर इतरांशी शेअर केल्या, यूट्यूबवरती जर शेअर केल्या, तर बऱ्याच महिलांनासुद्धा उपयोग होऊ शकतो असं मला वाटतं. मग त्याच्यामुळे मी पण असा विचार केला की cooking हे काय माझं पॅशन नाही आहे, म्हणजे मला मी खूप काही वेगवेगळे पदार्थ बनवू शकते असं नाही आहे, पण जे काय घरामध्ये मी पदार्थ बनवते की नाही ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करू शकते असा विचार केला आणि हे यूट्यूब चॅनल बनवलेलं आहे. अशा माझ्या बऱ्याच मैत्रिणी असतील ज्यांना अजूनही वाटत असेल की आपण यूट्यूब चॅनल बनवायचं आणि रेसिपी किंवा जे पण काय आपल्याकडे कला आहे ते आपण त्याच्यावरती व्हिडिओ करून अपलोड करायचं, असं बऱ्याच जणांच्या मनात असेल. पण माहीत नाही, माझ्याही डोक्यात अशाच विषय विषयावरती गो व्हायचा विचार, पण चॅनल चालू करायचं त्याच्यासाठी मला इतका वेळ लागला आणि इतक्या लेट का असेना पण मी ते व्हिडिओ अपलोड करायला लागले. तर मला एकच सांगायचं आहे की ज्या पण कोणाच्या असं मनात असेल की नाही की आपल्याला पण चॅनल पाहिजे, म्हणजे वाटतं जेव्हा आपण यूट्यूब ओपन करतो की नाही आणि अशा महिलांच्या छान छान घराच्या किंवा त्यांची जी माहिती आपल्याला ती लोकं देतात ती माहिती वगैरे बघून असं आपल्याला पण वाटतं की आपलं पण असं एक चॅनल पाहिजे, आपण पण करू शकतो, आपण पण बोलू शकतो. तर त्यांनी मी तर असं म्हणेन की त्यांनी असा विचारच करू नये की आपण करू शकत नाही किंवा आपण मागेच का राहतो आहे. आपण नक्कीच यूट्यूबवरती चॅनल आपलं तयार करू शकतो आणि बऱ्याच आपल्याला ज्या माहिती आहे त्या गोष्टी वेगवेगळ्या आपण शेअर करू शकतो. काही कठीण नसतं त्याच्यामध्ये, मला असं वाटतं. त्याच्यामुळेच मी सुद्धा हाच विचार केला आणि हा पुन्हा एकदा माझं नवीन चॅनल मी हे सुरू केलेलं आहे आणि त्याच्यावरती मी हे जे काय रोज घरामध्ये बनतं किंवा मी बनवते वेगळं असं काय ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर खूप भारी वाटतं आपले आपणच व्हिडिओ बनवायचे, ते एडिट करायचे, त्याच्यानंतर ते अपलोड करायचे, त्याच्यामध्ये आपल्याला व्ह्यूज येतात, लाईक येत लाईक्स येतात आणि जेव्हा लाईक्स येतात ना तेव्हा एक कॉन्फिडन्स बिल्ड होतो आपला की एक थोडे का असेना, पाच दहा का असेना सुरुवातीला, पण कोणाला तरी आपला व्हिडिओ आवडतो आहे, म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये आवडण्यासारखं काहीतरी आहे. या गोष्टीमुळे की नाही की आपला एक कॉन्फिडन्स बिल्ड होतो आणि पुढचा व्हिडिओ बनवताना आपल्याला एक वेगळाच कॉन्फिडन्स आलेला असतो. आणि काही गोष्टी आहेत ज्या प्रत्येकाला सुरुवातीला कळत नाहीत. माझंही तेच आहे, मला अगदीच काही व्हिडिओमध्ये यूट्यूबच्या सगळं अल्गोरिदम माहितीच आहे असं नाही, पण जे काही बेसिक मला माहिती आहे त्याच्यापासून मी सुरुवात केली. तर माझी अशी आवर्जून विनंती आहे की जर कोणाला असं वाटत असेल ना की आपलं चॅनल बनवायचं तर नक्की बनवा, ह्याच्यात काही तोटा नाही. आपले पैसे तर खर्च होत नाहीत, आपण मोबाईलने शूट करणार, जे काय आहे ते आपण लोकेशन चूज करून तिकडे जाऊन शूट करणार असंही नाही आहे. आपण आपल्या घरामध्येच शूट करणार, तर ह्याला एक रुपयाचासुद्धा खर्च येत नाही आणि त्याच्यामुळे आपण हे चॅनल नक्कीच सुरू करू शकतो. आपल्यामध्ये जी पण कला आहे ना ती आपण दुसऱ्यांपर्यंत पोहोचवू शकतो. आपल्या कलेमुळे किंवा आपल्या काही गोष्टींमुळे दुसऱ्यांना मदत होऊ शकते. जसं आपण मी तर अशा बऱ्याच गोष्टी यूट्यूबला बघून माझ्या दैनंदिनीमध्ये आत्मसात केलेल्या आहेत, म्हणजे बदललेल्या आहेत ज्या गोष्टी. म्हणजे जसं आपण स्वामींचे चॅनल बघतो, स्वामी समर्थांचे जे चॅनल आहेत, ज्या महिला स्वामींचे व्हिडिओ रोज अपलोड करतात त्यांच्याकडून माहिती किती घेण्यासारखी असते. म्हणजे घरामध्ये आपण त्यांच्यामुळे मी तर म्हणेन माझ्या घरामध्ये मी बरेच बदल केलेले आहेत, यूट्यूबमुळेच केलेले आहेत. यूट्यूबवरती बरीच माहिती फ्रीमध्ये अवेलेबल असते. आपण असंही टाईमपास म्हणून काही ना काहीतरी करतच असतो. यूट्यूबला जर असे व्हिडिओ बघितले तर आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे, नक्कीच फायदा होतो. त्याच्यामुळे कोणाची पण जर इच्छा असेल की नाही तर खरंच सुरुवात करा. मी सुद्धा तुमच्याबरोबरच आहे. मी सुद्धा आत्ताच सुरुवात केलेली आहे यूट्यूब चॅनलला आणि नक्कीच सांगते एक दिवस आपण पण सक्सेस होऊ ह्याच्यामध्ये. आणि मला तर असं वाटतं की आपल्याला थोडे का असेना जे काही व्ह्यूज लाईक्स भेटत आहेत हे आपण खरोखरच सक्सेसच्या मार्गाने चाललो आहे ह्याचं एक साईन आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे कोणीही डिमोटिवेट होऊ नका. खूप छान संकल्पना आहे, आपलं स्वतःचं यूट्यूब चॅनल असावं आणि आपण त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करावे. खूप म्हणजे खूप भारी वाटतं. बोलता बोलता माझे मोदक तयारसुद्धा झाले, कधी झाले कळलंसुद्धा नाही. आणि आज संकष्टी होती त्याच्यामुळे छान मोदक बनवलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.